सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तयारी पूर्णत्वास आली आहे. आज प्रशासनाच्या वतीने निवडणूक कामानिमित्ताने नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मतदाना साहित्याची वाटप करण्यात आलं. या प्रक्रिया दरम्यान तीन हजार पाचशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीचे मतदान प्रक्रिया शांततेत व सुव्यवस्थित पार पडावी यासाठी प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. मतदारांनी निर्भयपणे घराबाहेर पडून मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा धुळे मनपाचे आयुक्त नितीन कापडणीस यांनी यावेळी केले.
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज मतदान केंद्रनिहाय मतदान साहित्य वाटपाचं नियोजन करण्यात आलेलं होतं. महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण पाचशे सात मतदान केंद्र आहेत. त्या दृष्टीने एकूण सहाशे पथक तयार करण्यात आलेले होते. पाचशे सात मतदान केंद्रांसाठी पाचशे सात पथक आणि काही राखीव पथक महापालिकेने तयार केलेले होते. आज सर्व पथकातील अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व पथकांनी तिसरं प्रशिक्षण आज घेतलेलं आहे आणि त्यासोबत मतदान केंद्र तयार करण्यासाठी आणि प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेसाठी जे साहित्य लागतं ते सर्व पथकांनी ताब्यात घेतलेलं आहे. मतदान प्रक्रिया उद्या सुरू होणार असून त्या मतदान प्रक्रियेची पूर्वतयारी महानगरपालिकेने अतिशय सुव्यवस्थितपणे केलेली आहे. मतमोजणीची प्रक्रिया सुद्धा सुरळीतपणे पार पडेल अशी महानगरपालिकेला अपेक्षा आहे. सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं एकाच ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. एका निवडणूक अधिकाऱ्याकडे सात ते दहा टेबल साधारणतः असतील. पोस्टल वोट्स आणि ई व्ही एम मशीनद्वारे मतमोजणी प्रक्रिया एकाच वेळेस सुरू केली जाईल. महानगरपालिका क्षेत्रामध्ये साधारणतः दहा ते चौदा मतमोजणीच्या फेऱ्या होतील आणि साधारणतः तीन ते चार तासामध्ये मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी मतदानाची जी प्रक्रिया पार पडणार आहे त्या दृष्टीने धुळे शहरातील सर्व मतदारांना मी विनंती करतो की सर्व मतदारांनी ह्या मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे आणि आपल्या धुळे शहराच्या नावावर सर्वाधिक मतदान सर्वाधिक टक्केवारीने मतदान केल्याचा एक रेकॉर्ड नोंदवावं अशी मी सर्व मतदारांना नम्र विनंती करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.